मृत्यूचा तांडव माजवणाऱ्या कोरोनानं पुन्हा एकदा जगाचं टेन्शन वाढवलंय. आता कोरोनानं बहुरूप्यासारखं आपलं रूप बदललंय. कोरोनाचं JN1 व्हेरियंटनं चीन, singapore, thailand सह भारताची झोप उडवली आहे. त्यामुळेच नव्या व्हेरियंटपासून वाचण्यासाठी पुन्हा कोरोना लसीचा डोस घ्यावा लागण्याची शक्यता आहे. मात्र जगाचं टेन्शन वाढवणारा हा JN1 variant किती घातक आहे पाहूया. JN1 कोरोनाच्या ओमिक्रॉनचा स्ट्रेन आहे. इतर व्हेरियंटच्या तुलनेत वेगानं प्रसार होतो. जागतिक आरोग्य संघटनेकडून 2023 मध्ये JN1 variant of interest घोषित. JN1चे जवळपास 30 म्युटेशन्स आहेत. JN1 variant रोगप्रतिकार शक्तीवर हल्ला करतो. 2020 मध्ये जगावर कोरोनाचं संकट आलं. यामध्ये लाखो लोकांचा जीव गेला. मात्र आता पुन्हा एकदा जगाची चिंता वाढवली. तर या नव्या व्हेरियंटचे singapore मध्ये 8 दिवसात 11,000 रुग्ण आढळून आलेत.